नमस्कार मित्रांनो, दुपारची वेळ आहे आणि दुपारचा जो किडा आहे तो किर्र असा ओरडतोय. असा हा उन्हाळा सध्या सुरू आहे. कठीण उष्णता आहे आणि त्याचबरोबर थंडगार अवकाळी पावसाचे थेंबही अकाली अवेळी बरसत आहेत. यावर्षी उन्हाळा अनुभवताना तुम्हाला काय वाटतं? उष्णता असह्य झाली, जीव कासावीस झाला असणारच. आणि हो, हे प्रत्येकालाच वाटतं. उन्हाळ्याच्या झळा झेलताना सावलीची आठवण होतेच. सावलीचं झाड जवळपास असावं असं वाटतं. आपला परिसर निसर्गरम्य असावा, हिरवागार असावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही स्वतःशीच विचारून पहा की यावर्षी मी किती झाडं लावले आणि जगवले. तर याचं उत्तर नगण्य आणि नकारार्थी असंच येईल. उपभोग सर्वांनाच हवा आहे, उपयोग मूल्य मात्र आपल्यात नाही. हीच जर मानसिकता राहिली तर तुम्हाला भविष्यात बर्फाचे गोळे डोक्यावर घेऊन फिरणं शक्य होईल का? किंवा बर्फांच्या लाद्यांचं आच्छादन सिमेंटच्या घरावर करणं शक्य होईल का? बर्फनिर्मितीसाठी सुद्धा पाण्याची आवश्यकता असते. उष्णता वाढते तेव्हा तलावातील पाणी देखील बाष्प होऊन संपुष्टात येतं. एका मोठ्या शहराला जेवढी पाण्याची गरज लागते तेवढे पाणी किंवा त्यापेक्षा जास्त पाण्याची फक्त एका दिवसात वाफ होते, बाष्पीभवन होते. येणाऱ्या काळात शहरं कोरडी पडणार आहेत. धरणं भरलेली असली तरच शहरं बहरलेली असतील. शहराचा पाणी पुरवठा आता अनिश्चित झाला आहे. धरणं पावसाळ्यात ओथंबून जरी भरले तरी उन्हाळ्यातील एका महिन्यात धरण कोरडे करण्याची क्षमता उष्णता वाढीमध्ये आहे. हा धोका आहे असं तुम्हाला वाटत नाही का? मध्यम स्वरूपाच्या शहरांनी धरणीमातेची चाळणी केली आहे. दर चाळीस फूट अंतरावर प्रत्येक घरागणिक एक बोरवेल आहे. आम्ही पाणी वाचविण्याऐवजी, पाण्याच्या नैसर्गिक उपलब्धतेऐवजी पाणी शोधण्यावर अधिक खर्च करीत आहोत. मानवी सहजीवन संपलं म्हणजे निसर्गातील तुमचा सहभागही संपुष्टात आला आहे याचं हे लक्षण आहे. सार्वजनिक पाणवठे संपले आहेत. उष्णता वाढीची समस्या ही आपल्या सर्वांचे चिंताजनक भविष्य आहे. वीज पडून जेवढी मनुष्यहानी होते त्याच्या दहा पट मनुष्य हे उष्माघाताने दरवर्षी जातात. तरीही लोक याकडे गांभीर्यानं पाहायला तयार नाहीत. उष्णता वाढीचा उच्चांक दरवर्षी वाढतच आहे आणि यावर्षी त्रेचाळीस अंश सेल्सिअसची मर्यादा ओलांडलेली आहे आणि दरवर्षी यामध्ये वाढच होत आहे आणि ही वाढ मानवी अस्तित्वासाठी, सजीवांच्या अस्तित्वासाठी निश्चितच धोकादायक आहे. धो यासाठी आपण सर्वांनी मिळून वेळीच पावलं उचलणं आवश्यक आहे, वेळीच प्रयत्न करणं आवश्यक आहे.
आणि त्यासाठी यावर्षीच्या पावसाळ्यात आपण प्रत्येकानं झाड लावण्यासाठी, पाणी वाचविण्यासाठी आणि पाणी जमिनीमध्ये मुरवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. केवळ बोरवेल वाढवून, धरतीची चाळणी करून आपल्याला पाणी मिळणार नाही आणि ते शाश्वतही नाही आणि ते आपल्या पुढील पिढ्यांसाठी योग्यही नाही. कारण निसर्ग हा नैसर्गिक असला पाहिजे आणि आपल्यालाही नैसर्गिकपणे जगता आलं पाहिजे, हे यामधलं सत्य आहे. आणि त्यासाठी त्या सत्याच्या मार्गावर चालण्यासाठी आपण सर्वांना एक होणं गरजेचं आहे, एक होऊन प्रयत्न करणं गरजेचं आहे. आपल्याला हा विचार योग्य वाटत असेल आणि निसर्गासाठी काहीतरी करण्याची उर्मी, उमेद आपल्यामध्ये असेल, विचार असेल आणि ह्या मानव कल्याणासाठी, जीवसृष्टीच्या अस्तित्वासाठी जर आपल्या मनात थोडी जरी तळमळ असेल तर आपण सर्वजण मिळून यासाठी प्रयत्न करूयात. निसर्ग सेवक संघ या नावाने फेसबुकवरती आमचं पेज आहे आणि त्या पेजच्या माध्यमातून हे काम पुढे नेण्याचा प्रयत्न आपण सर्वजण मिळून करूयात. तर त्या फेसबुक पेजवरती आपण एकत्र येऊ शकतो आणि त्या माध्यमातून पुढील कार्याला चालना मिळू शकते. आपल्यामध्ये जर ही इच्छा असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये आपला विचार कळवावा, आपलं मत कळवावं. आपल्या सर्वांच्या मतांचं स्वागतच केलं जाईल आणि या जागतिक कार्यासाठी, या पृथ्वीच्या रक्षणासाठी अपेक्षा करतो की आपण सर्वजण एकत्र याल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.